Professor Ravindra Salunke, educational counsellor.
डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना. योजना काय आहे? डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना ही महाराष्ट्र शासन, उच्च व तंत्र शिक्षण व वैद्यकीय शिक्षण विभागाद्वारे राबवली जाणारी एक आर्थिक मदत योजना आहे. पुढील पात्र विद्यार्थ्यांसाठी आहे, ज्यांनी महाराष्ट्र शासनाच्या केंद्रीय प्रवेश प्रक्रियेद्वारे शासकीय, शासकीय अनुदानित, कायम विना अनुदानित महाविद्यालयात प्रवेश घेतला आहे. विद्यार्थी महाविद्यालयाच्या वसतिगृहात राहत असेल किंवा ज्यांना वसतिगृहात प्रवेश मिळाला नाही किंवा खाजगी वसतिगृहात राहावे लागते. विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या दुर्बल, आर्थिकदृष्ट्या मागास, E W S, E B C, S E B C किंवा अल्पभूधारक शेतकरी किंवा नोंदणीकृत मजूर कुटुंबाचा सदस्य आहेत. योजनेचे मुख्य उद्दिष्ट. हे भत्ते देण्याचे उद्दिष्ट आहे की आर्थिक अडचणींमुळे विद्यार्थ्यांचे उच्च किंवा तांत्रिक व वैद्यकीय शिक्षण अपूर्ण राहू नये आणि त्यांना वसतिगृह खर्चाचा आर्थिक भार कमी व्हावा. लाभ. किती भत्ता मिळू शकतो? योजना दहा महिन्यांसाठी चालते आणि भत्त्याची रक्कम पुढीलप्रमाणे आहे. श्रेणी, बेनिफिट टाईप. महत्त्वाच्या शहरात मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबाद, इतर शहर हा जिल्हे. अल्पभूधारक शेतकरी किंवा नोंदणीकृत मजूर पाल्य तीस हजार रुपये, वीस हजार रुपये. कुटुंब उत्पन्न रकमेपेक्षा कमी किंवा तेवढे एक लाख रुपये, दहा हजार रुपये, आठ हजार रुपये. कुटुंब उत्पन्न एक लाख रुपये ते आठ लाख रुपये, दहा हजार रुपये, आठ हजार रुपये. भत्ता थेट तुमच्या आधार लिंक्ड बँक खात्यात जमा केला जातो. पात्रता, एलिजिबिलिटी. योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी खालील अटी पूर्ण असणे आवश्यक आहे. भारताचा नागरिक आणि महाराष्ट्र राज्याचा निवासी डोमिसिल असणे आवश्यक आहे. शासकीय अनुदानित, काम विना अनुदानित महाविद्यालयात व्यावसायिक किंवा तांत्रिक अभ्यासक्रमात प्रवेश. केंद्रीकृत प्रवेश प्रक्रियाद्वारे प्रवेश घेतलेला असणे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाखपेक्षा जास्त नसावे. मागील सेमिस्टरमध्ये किमान पन्नास टक्के उपस्थिती, फक्त नवीन प्रवेश घेतल्यास ही अट लागू होणार नाही. एकाच कुटुंबातून मागील वर्षात फक्त दोन लाभार्थी स्टुडंट्स या योजनेचा लाभ घेऊ शकतात. खाजगी किंवा डीम्ड युनिव्हर्सिटी माध्यमातून प्रवेश घेतलेले विद्यार्थी अपात्र. सध्याच्या अभ्यासक्रमात दोन वर्षापेक्षा जास्त ब्रेक गॅप नसणे आवश्यक. आवश्यक कागदपत्रे. अर्ज करताना खालील कागदपत्रे जोडावी लागतात. महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र, डॉमिसाईल सर्टिफिकेट, पालकांचा नोंदणीकृत मजूर किंवा अल्पभूधारक प्रमाणपत्र किंवा कौटुंबिक उत्पन्न प्रमाणपत्र तहसीलदार यांच्या सही शिक्यासह. केंद्रीकृत प्रवेश प्रक्रिया. वसतिगृह पीजी भाड्याचे पुरावे, मागील वर्षाची उपस्थिती, मार्कशीट, निवेदन, अंडरटेकिंग की यावर्षी फक्त कुटुंबातील दोन विद्यार्थी लाभार्थी आहेत. अर्ज प्रक्रिया. How to apply. हे अर्ज ऑनलाईन महाडीबीटी पोर्टल महा D B T Maha D B T dot Maharashtra dot G O V dot इनवर online भरले जातात. तुमच्या कॉलेज, संस्थेतील बोनाफाईड सर्टिफिकेट, उत्पन्न, निवासी प्रमाणपत्र ई जोडावे लागतात. भत्ता अर्ज करताना बँक खाते आधारशी लिंक असणे आवश्यक. महत्त्वाची माहिती. अर्जाच्या अंतिम तारखा प्रत्येक शैक्षणिक वर्षानुसार बदलतात. सामान्यतः महाडीबीटी पोर्टलवर ती जाहीर केली जाते. अर्ज भरल्यानंतर निर्णय व भत्त्याचे पैसे डीबीटीद्वारे थेट खात्यात जमा केले जातात. योजना का महत्त्वाची आहे? वसतिगृह न मिळालेल्या किंवा भाड्याने राहणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी खर्चाचा भार कमी मिळणारी मदत आहे. कौटुंबिक उत्पन्न मर्यादा व विविध श्रेणींनुसार भत्ता मिळू शकतो. शिक्षक व गुणवत्तापूर्ण शिक्षण घडवण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळते. धन्यवाद. अशाच नवीन शिष्यवृत्ती व योजनाची माहिती मिळण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फॉरवर्ड करा.
GyanGuru Counseling Center, Professor Ravindra Salunke, Educational Counselor. Call nine eight five zero six seven four seven one nine and seven seven nine six three four six seven seven five. Our mail I D is gyanguru dot edu at gmail dot com. Our main office is in Pune. Our offices are also in Delhi, Bangalore and Mumbai. Visit our website the gyan guru dot com. Subscribe to our channel for regular updates and information.